आज आपण करणार आहोत चकली. ही चकली तेलामध्ये विरघळत नाही, या चकलीच्या पिठाला उकडवून घ्यायची गरज नाही आहे. अगदी झटपट होणारी ही चकली आहे. त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी भाजकी डाळ, म्हणजे फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. ही बारीक करून घ्यायची आहे, एकदम बारीक, जेवढं तुम्हाला करता येईल बारीक तेवढी बारीक करून घ्यायची आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे. तर मी एका ताटामध्ये हे चाळून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे रवा. तर बारीक रवा वापरायचा आहे. मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल, मोठा असेल तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्या, पण बारीकच रवा वापरा. त्यानंतर हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, पांढरे तीळ, ओवा टाकायचा हातावरती असं चोळून. त्यानंतर थोडंसं टेचलेलं जिरं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हिंग आवडत असेल तर हिंग टाकलं तरी चालेल. बरं, आता याच्यामध्ये एक चमचा मोहन टाकायचं. एक चमचाभरच टाका. ते सगळं व्यवस्थित मिक्स करा. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे तर पीठ उकडून घ्यायचं नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एकदम उकळलेलं असं गरम गरम पाणी. तेही एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं, चमच्याने मिक्स करायचं. उकळलेलं पाणी आहे, तुम्ही बघत आहात पाणी गरम आहे, त्यामुळे हळूवारपणे पाणी टाका, थोडं थोडं पाणी टाका आणि चमच्याने मिक्स करून घ्या. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं थोडंसं पाणी. त्यानंतर झाकण ठेवायचं, 5-1 मिनिट झाकण ठेवायचं. 5 मिनिटानंतर हे सगळं पीठ असं कोमट होतं आणि कोमट झाल्यानंतर एकजीव करून घ्यायचं, असं मळून घ्यायचं सगळं व्यवस्थित. असं सगळं मळून झाल्यानंतर आपण लगेचच याच्या चकल्या करायला घेणार आहोत. तर मी थोडासा पोर्शन घेते पिठाचा, कणकेचा आपण मळलेला, आणि याच्या चकल्या करून घेते. तर एकदम मी एका पूर्ण शेवग्याच्या चकल्या करून घेणार आहे आणि नंतर तळून घेणार आहे. तुम्हाला जर थोड्या थोड्या करून तळायच्या असतील तरी चालेल, म्हणजे एक बॅच केली 4-5 चकल्या आणि तळून घेतल्या असंही चालेल, काही हरकत नाही. कसेही तुम्ही या चकल्या तळू शकता. तर बघा, मी एकदम अशा एका ताटभर चकल्या करून घेणार आहे. करायला सोप्या आहेत, बिघडत नाहीत आणि मस्त कुरकुरीत अशा ह्या चकल्या होतात. म्हणजे तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल ना आणि पटकन करायच्या असतील तर ही रेसिपी अगदी तुमच्यासाठी योग्य अशी आहे. तर बघा, या प्रकारे मी सगळ्या चकल्या केलेल्या आहेत आणि छोट्या छोट्याच केलेल्या आहेत, जास्त लेअरच्या नाही केलेल्या.
आता चकली कशी तळायची, तर तेल गरम करून घ्यायचं पहिल्यांदा. तर थोडासा कण टाकून बघा, तेल गरम झालं की गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्यात. कमी गॅस पाहिजे किंवा खूप मोठा झाला असेल गॅस तर नंतर आतमध्ये सॉफ्ट होतील असं काही होत नाही ह्या चकल्यांचं. जरी तुम्ही थोडंसं हाय गॅसवरती जरी ह्या चुकून कधी घाईघाईत भाजायला म्हणजे तळायला गेलात तरी त्या काय सॉफ्ट पडत नाहीत, पण शक्यतो मीडियम गॅसवरतीच तळा, म्हणजे छान मस्त एकसारखा कलर येईल आणि कुरकुरीत अशा चकल्या होतील. ते छान झालेल्या आहेत, पटकन होतात, अगदी 10-15 मिनटामध्ये ह्या चकल्या खायला तयार होतात. घाईघाईमध्ये जरी करायला गेल्या तर परफेक्ट होणारी ही चकलीची रेसीपी तुम्ही आता गौराईसाठी नक्की करा. झालेत ना मस्त एकदम कुरकुरीत, नक्की ट्राय करा.